येत्या 2 दिवसात संपूर्ण शिंदे गट होणार अपात्र. राहुल नार्वेकर यांनी घेतला सर्वात मोठा निर्णय. एकनाथ शिंदे गटाला बसणार सर्वात मोठा धक्का. आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय देण्यासाठी 3 आठवड्यांची वाढीव मुदत द्या, अशी विनंती महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर सर्वोच्च न्यायालयात करणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाला 15 डिसेंबरपासून नाताच्या सुट्ट्या लागणार असल्याने हा विनंती अर्ज आज 14 तारखे रोजी दाखल होण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाने 31 डिसेंबर 2023च्या आत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेनेतील आमदारांच्या अपात्रतेबद्दल याचिकांवर निर्णय देण्याचे आदेश कोर्टाने दिले होते. त्याचबरोबर निवडणूक आयोगाने शिंदे गटाला धनुष्यबाण हे शिवसेनेचे निवडणूक चिन्ह बहाल केले असले तरी खरी शिवसेना कोणती याचा निर्णय विधानसभा अध्यक्षांनी घ्यावा, असे निर्देश सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांचा समावेश असलेल्या पीठाने दिले होते. अपात्रतेसंदर्भी सुनावणी आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. या संदर्भात सादर करण्यात आलेल्या कागदपत्रांची तपासणी आणि अभ्यास करण्यासाठी काही कालावधी आवश्यक आहे. सुमारे 70,000 पानांची तपासणी करून न्यायदानाचे कर्तव्य निभावं लागणार असल्याची ही विनंती करण्यात येणार असल्याचं आश्वासनीय सूत्रांनी सांगितलं आहे. शिवसेनेतील आमदारांच्या अपात्रतेचा निवाडा करण्यासाठी तसेच खरी शिवसेना कोणती हे ठरवण्याच्या अत्यंत महत्त्वाची जबाबदारी सर्वोच्च न्यायालयाने माझ्यावर सोपवली आहे. ती पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त वेळ द्यावा, अशी विनंती सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी 1-2 दिवसाच्या अध्यक्षांच्या वतीने करतील असं म्हणत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. याबाबत तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. शिंदे गट लवकरच अपात्र झाला तर एकनाथ शिंदे यांचं सरकार कोसळणार का याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.